नमस्कार, बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मान्सून निघाला परतीच्या प्रवासाला, पश्चिम राजस्थान कच्छच्या काही भागातून माघार. महाराष्ट्रासह दोन राज्यात ऑक्टोबरपासून ड्रोनचं वाटप, महिलांना मिळणार ड्रोन. कापसाच्या दरात नरमाईचा कल. पावसाने सोयाबीन पिकाचे नुकसान, कोल्हापुरात पुढचे दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट. बिगर बासमतीच्या निर्यातीची बंदी हटवा, तांदळाच्या व्यापाऱ्यांची केंद्र सरकारकडे मागणी. जुन्नर बाजारात दहा किलो कांदा चारशे पंच्याहत्तर रुपयात. पीक कर्ज परतफेड केली, आम्हालाही लाभ द्या, वंचित शेतकऱ्यांची मागणी. मनोज जरांगे उपोषणावर ठाम, मागण्या मान्य करण्याची मागणी. पावसाचा जोर कायम राहणार, राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. सांगोला तालुक्यात सत्तावन्न हजार हेक्टरवर पेरणीचे नियोजन. नगर जिल्ह्यात चोवीस हजार खरीपात हेक्टरवर कांदा लागवड. सरपंचासह आता उपसरपंचाच्या मानधनात दुप्पट वाढ, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. साताऱ्यात कांद्याला पाच हजाराचा दर, शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना फायदा. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांच्या नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात. लातुरातील आठ पैकी दोनच मध्यम प्रकल्प भरले. मत्स्य व्यवसायांसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करू, केंद्रीय कृषी मंत्र्यांसह दुग्ध व्यवसाय मंत्र्यांची गवाही. माजलगाव धरणाची पाणी पातळी निम्म्यापुढे पोहोचली. पीक विमा कंपन्यांना नफा देण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत द्या, पालकमंत्र्यांना सत्ताधारी आमदारांनी सुनावलं. सोयाबीनच्या लागवडीचा खर्चही निघेना. सातारा जिल्ह्यात लंपीचा प्रादुर्भाव, दोनशे पन्नास जनावरांना लागण, दोन जनावरे दगावली. हरियाणासह देशभरात शेतकरी करणार तीन ऑक्टोबर रोजी रेल्वे रोको आंदोलन, पिपली महापंचायतीचा निर्णय. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा विदर्भात पावसाला पुन्हा सुरुवात. चाळीसगावातील नऊ प्रकल्प ओव्हरफ्लो. कापूस, सोयाबीन, तूर पिकांवर कीड रोगाचा प्रादुर्भाव. पुणे विभागात आठ हजार हेक्टरवर सूर्यफुलाची लागवड. पितृ पंधरवाड्यामुळे भाज्यांची मागणी वाढली, बळीराजाला फायदा. मोठी बातमी, लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता एकोणीस सप्टेंबर रोजी, आदिती तटकरे. यावल या ठिकाणी कापसाला कमीत कमी सहा हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास रुपये भाव. सिल्लोडमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये भाव. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.